अ, मंत्रीपद मिळालेलं आहे, कॅबिनेट मंत्रीपद मिळालेलं आहे आणि प्रकाश आबिटकर थोड्याच वेळात गारगोटीमध्ये अ, त्यांच्या मतदारसंघामध्ये दाखल होत आहेत. आपण पाहताय माझ्या मागे बरीच गर्दी दिसत आहे. अ, नागरिक, कार्यकर्ते, सामान्य ज- जनता आहे, जल्लोषासाठी ते उपस्थित आहेत स्वागतासाठी. आपल्यासोबत विद्याधर परीट आहेत, अ, तालुका अ, युवा सेना प्रमुख आहेत ते. पाहूयात आपण अ, या मंत्रीपद निवडीनंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. साहेब येत आहेत थोड्याच वेळात, आता आगमन होईल. काय सांगाल, काय
गेल्या दहा वर्षामध्ये आमदार प्रकाश आबिटकर साहेबांनी मी नव्हे जनता आमदार या भूमिकेतून काम केल्यामुळं या विधानसभा मतदारसंघामध्ये आज इतिहास कुणी केला नव्हता असा इतिहास आमदार प्रकाश आबिटकर यांनी हॅट्रिक करून केलेला आहे. हॅट्रिक करणं इतकं सोपं नव्हतं, कारण साहेबांची ही तिसरी टर्म होती आणि तिसऱ्या टर्मामध्ये ग्रामपंचायत सदस्याला सुद्धा ग्रामपंचायतीला निवडून येणं नाकी नऊ येत असताना अगदी मागच्या वेळेपेक्षा डबल मतानं यावेळी या राधानगरीच्या सर्वसामान्य जनतेनं या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. ही निवडणूक जनता विरुद्ध पुढारी अशा पद्धतीने झाली होती आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, लोकप्रिय नेते एकनाथभाई शिंदे यांनी मोठ्या विश्वासानं त्यांना या ठिकाणी पाठीवरती हात ठेवला होता की तुम्ही फक्त या तुमच्या आमदाराला निवडून द्या, मी नामदार करतो, आणि तो शब्द त्यांनी खरा केला. आज शिवसेना आणि युवा सेनेच्या वतीनं रा- राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अजितदादा पवार या सर्वांचे मी आभार मानतो, कारण शिवसेनेच्या स्थापनेनंतर पहिल्यांदाच या इतिहासामध्ये आपल्या मतदारसंघाला जरी पहिलं पद मिळालं असलं तरी शिवसेनेतला पहिला मंत्री आणि तोही कॅबिनेट मंत्री आमदार प्रकाश आबिटकरांच्या रूपाने होत आहे. याचा खूप खूप आनंद शिवसैनिक म्हणून होत आहे.